नमस्कार मैत्रिणी स्वागत आहे तुमचं माझ्या एस यूट्यूब चॅनलवर तर आज आपण बाईला नेट लावून डिझाईन कशी बनवायची ते पाहणार आहोत तर आपण त्यासाठी अगोदर बही कट करून घेऊ तर इथं माझी पावणे दहाची बाई आहे बाहीची उंची साडे नऊ बाहीची उंची पावणे दहा आहे आणि ही उंची साडेनऊ आहे इथे एक आपण खून करून घेऊ एक बॉक्स बनवून घेऊ आता इथनं आपल्याला साडेतीनने बाही डाऊन करायची वरती शिलाई मार्जिन घेऊन इथं बाहीला आकार देऊन घ्यायचा दंडगेर आहे ह्या बाहीचा साडेपाच इंच दीड इंचावर शिलाई मार्जिन देऊ आता जसं आखलेलं आहे तसं कटिंग करून घेऊ भाग आहे तो कट करून घ्यायचा अशा प्रकारे ही झाली आपली अस्तरची कटिंग आता मेन कपड्यावर कटिंग करून घेऊ मेन कपड्यावर अशा प्रकारे अस्तर ठेवून कटिंग करून घेऊ हा अस्तरचा कपडा आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे फोल्ड करून घेतल्यानंतर आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा इथं आपण फुगा टाकू शकतो मी इथं अडीच इंचा फुगा टाकणार आहे आणि खालच्या बाजूला मी इथं अडीच इंचावरती बॉटम सोडत आहे अशा प्रकारे एक त्रिकोण तयार करून घ्यायचा हा त्रिकोण तयार करून घेतल्यानंतर आपल्याला कॅनवस पेपर वर पण अशा प्रकारेच आजू आपण अस्तरच्या कपड्यावर त्रिकोण आखलेला आहे तसा आखून घ्यायचा आहे आखून घेतल्यानंतर या साइडला पण आपल्याला असाच त्रिकोण आखून घ्यायचा आहे आता साईडने ह्याला कट करून घ्यायचं हे कट करून घेतल्यानंतर आता अस्तरच्या कपड्यावरती हा जो आपला त्रिकोन आहे तो दोन्ही साईडला उमटवून घ्यायचा आहे आपल्याला कॅनव्हस पेपर ट्रान्सपरंट असल्यामुळे खालची बाजू दिसून येते याच्यावर आता हे दोन्ही भाग वेगळे करून घ्यायचे मेन बाईचा कपडा या असतर सेंटर काढून दे Card in this, huh? Hold me close till I get up. Time is barely on our side. What's left? The storms we're chasing leading us, and love is all we'll ever trust. Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. The stones we chase and leading us.